अहो करा की काहीतरी, मगापासून उभा राहिलो इथं, काय कळते का नाही तुम्हाला? इथं रस्ते तिथं गाडी बंद पडली, येणारे जाणारे बघतील काय म्हणतील.
बघायला लागलोय मी आप्पा.
बोला की.
आता बघा काय झालं त्याच्या आयला नेमकं गाडीला.
पाटील, गाडी जुनी झालेली आहे आपली, सर्व्हिसिंग केलं नाही का तुम्ही त्याला?
आप्पा परवा तर राव पैसे खर्च केले तर सर्व्हिसिंग करून आणली. हा काय झालं बरं गाडीच नक्की?
काय कचरा बिचरा अडकला का?
काय काय कळना गाडी आप्पा पण आपल्याला.
किती वेळ झालं इथं उन्हात उभा केलंय, नाही तिथं गाडी बंद पडती, एकदाशी बदला ही गाडी.
गाडी बदला काय साडी बदल सारखं आहे काय? हा
वहिनी म्हणते ते बरोबर आहे, जुनी झाली गाडी बदलून टाकायची, एखादी भारी गाडी घ्यायची, फॉर्च्युनर थार फिर. त्या सरपंचा पुढं का नाही नुसतं जाळ दूर करायचं असतंय. ते किती दिवस वापरायची ही गाडी जुनी?
भाऊजी, जाणार येणाऱ्यांनी बघितलं ओळखीच्यांनी तर काय म्हणतील, पाटलीन बाई रस्त्यावर उभी आहे, माझी इज्जत नाही का जायची? सांगा ना मग पाटलाला.
वहिनी तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे, पाटलांनी नवीन गाडी घेतलीच पाहिजे.
अहो तुमची इज्जत जाते म्हणता, माझी काही इज्जत राहते काय गाडी पण? हा आणि ही काय मी मुद्दाम बंद पडतोय काय गाडी? अहो इंजन आहे ती, मशिनरी आहे, बंद पडणारच आहे. हा अरे का आप्पा पाटली माय म्हणतात का नाही नवीन गाडी, तुम्ही म्हणला ना फॉर्च्युनर, अहो फॉर्च्युनरच आणतो, पण एक लक्षात ठेवा, पुन्हा पाटलीन बाईन काय मागायला नाही बरं का. मला गळ्यातलेच पाहिजे, मला हीच पाहिजे, मला तीच पाहिजे गाडी. अहो उद्या गाडी दारात उभी करतो. हा
वहिनी उद्या फॉर्च्युनर दारात, ते मागायचं का नाही ते परत बघू आपण.
पाच का खुश?
ही पाटलाचीच गाडी दिसती.
हा
होय अहो, पाटलीनबाईचा खटका बंद पडला काय की.
आपा ही राव
डबड
डबड डबड.
चालू कशी व्हायची राव आता आपल्याला जायचं म्हणलं?
अहो त्यांना त्यासाठी सांगतोय.
बघू काय तर जुगाड लावू की आता दुसरी काहीतरी.
आता तुम्ही सांगितली की साडी बदलली की गाडी बदलली, हेच वाक्य म्हणायचं त्यांना.
काय झालंय नेमकं काय राव कळलं नाही मला काय बरं का.
काय राग येत नाही त्याला. जरा जरा थोडी मदत करू आपण. काय उतरा पाहायला ह्याच्यासाठी तर चांगली गाडी. कसं वाटतंय सरपंच बाई, त्यांच्यापेक्षा एक नंबर आहे का नाही? उतरा बघा काय कसं वाटतंय असल्या सरपंचाची गाडी
होय हो, बघा
हम्म
आहे का नाही?
सरपंच बाई आली, आता इज्जत
हा
आलं
राहिली का गेली आपली?
कसं?
येऊ द्या येऊ दे.
अहो जरा नीट बघून या, गवत बिवत असते तुम्हाला, असं इशीच्या खाली उतरवत नाही.
हा राम राम सरपंच.
राम राम. काय झालं?
काय ना जरा आता गाडी थोडी बंद पडली.
बाई जरा नवीन गाडी घ्या की, कसली झाली गाडी. पाटलीन बाईला
पाटील,
हा
कधीपासून सांगते.
अहो साडी बायकोला बदलले नाही, मी गाडी बदलतो राव. हा माग सांगस तो नेक्सन हे म्हणली न ग तो का इनोवाच्या तोंडात हाणायसारखी गाडी आणली.
गाडी घ्यायची असती व. आता कसं आहे आम्हाला जरा म्हणजे पाटलाची गेली काय आणि गावाची गेली काय, वाईट वाटतो.
सरपंच कळतंय का हो आप्पा?
त्याचं जळतंय, त्यालाच कळतात.
हा त्याला कळतंय, त्याच्यामुळं काय बरं का तुम्ही बी.
बरं आता काय करा, राहू द्या, आम्ही आता वहिनीला घेऊन जातो.
हा
बरं वाटत नाही उन्हातानाचं. हा तुम्हाला सवय असे जुन्या पाण्या गाड्या घ्यायच्या. जाऊ द्या, वहिनीची गेली व, असू द्या ना आता का, राहू द्या, मला कळलं तुमच्या.
अहो ऐका सरपंच, तुम्हाला बी धावतो की पाटील कसली गाडी आणते काय आणतंय ते.
हा हा
हा तुम्हाला वाटतं का पाटील आणणार नाही? आज तुम्ही त्या गाडी लागला होय कौतुक सांगायला मला. हा अहो तिच्या मी बी पाटील आहे, नाही भारी गाडी आणून तुम्हाला बी धावली का नाही मग तुम्ही म्हणसाल. हा अहो कम्प्लेट.
कॉम्प्लेट आलो का?
मग तुम्ही काय त्या गाडीचं सांगताय, ह्याच्यापेक्षा भारी गाडी आणि उद्याच हा तुम्हाला धावाल आप्पा.
असू द्या, चला चला जाऊ द्या, असू द्या, चला आमच्या गाडी जाऊ का घेऊन मग?
उद्या उद्या
हा उद्याच
बर वहिनीला घेऊन जाऊ का?
फॉर्च्युनर उद्या.
आप्पा गाडी आणली
पहिला पेढा सरपंचाला द्यायचा.
प्याडा नाही नारळ सरपंचाच्या हात ते फोडायचा गाडीचा.
चालतं चालतं चालतं
हा बर का?
अच्छे
हा तुम्हाला जाऊ.
खरंय म्हणजे पडचाल पडचाल. बर वहिनी चला नका यांच्या नादाला लागू, चला तुम्हाला इशी लावून सोडतो.
हा जाऊ जाऊ चला
इशी आपल्या गाडीला ती बंद पडती, इशी लावली असू चला चला की आहो.
या सरपंच, या तुम्ही या, आम्ही जातो.
चला
होय हो, काय करू?
हा 2 मिनिटात चालू होईल गाडी.
काय 2 मिनिटं प्रत्येक वेळेस तसं आहे. गेली की नाही इज्जत?
कशाची?
सरपंच बाईंनी बघितलं ना मला आता येऊन इथं.
आता उद्या तुम्हाला दुसरी नवीन गाडी.
उद्या नाही, मला आत्ता पाहिजे.
अहो चला चला चला
अहो आत्ता आणायला जाऊ का हो आप्पा?
चला.
लगेच.
हा काय म्हणताय तुम्ही?
मी जाऊ का?
हा
मी जाते, तुम्ही मला आत्ताच्या आत्ता गाडी आणून द्या.
चालतंय, गाडी आणल्यावर या माघारी तुम्ही. हा आप्पा लावा तरी जरा मेकॅनिकला फोन पेन जरा विचारा तरी काय झालंय म्हणा जरा. हा
बसा पाटलीन बसा.
हो काय करा तुम्हाला सांगतो, काय नवी घ्यायला लावा.
हा हॅलो,
हे असलं जुनं पानं वापरतात. आता मला सांगा, आम्हाला बरं वाटलं असेल का?
हा पाटलाची गाडी बंद पडली इथं.
हा
हा हा पुढंच तिथं जाय.
किती वेळ सांगितलं मी त्यांना.
एक तास आला का उन्हात थांबू का आम्ही आता पाटील ना आम्ही.
आप्पा
गेली का नाही इज्जत? बघितलं सरपंच सगळ्या गावात करते आता, सगळ्यांना सांगत बसणार बंद पडली गाडी.
आप्पा आधी एक काम कर बरं का, तुम्ही मला धक्का ही गाडी आहे काय करू आपण इथं लावू कुठं तर. हा आणि आजच्या आज बरं का फॉर्च्युनर, हा नाही तर थार. पाटलीन बाईले चिल्ल्या त्या मी नौकाच्या बोलून गेल्या त्या. हा आज काय बी करून गाडीच घेऊन येऊ आणि त्या सरपंचाला जाऊ.
चालते
पण तुम्ही आता काय करा, थोडं जरा धक्का मारा घे.
धक्का मी असते होय.
आम्ही बसतोय, तुम्ही थोडं धक्का मारा की.
तसं नाही पाटील, मी बसतो, तुम्ही धक्का मारा.
काय राव आप्पा, म्हणजे पाटलांना धक्का मारायचा? हा.
अहो मग पाटलाच्या गाडीला धक्का मारायचं काय आणि पाटलाने धक्का मारायचा काय, दोन्ही एकच होतंय.
नाही, थोडं मारा तिथं पुढं लावस तू जरा. हा.
काय अवघड आहे बाबा, चला मग काय.
थोडा थोडा हात लाव.
पाटलीन बाई, दुसऱ्याच्या बायांच्या अंगावर साड्या नवीन बदलल्या का स्वतःला लगेचच नवीन साडी घेऊ वाटती. सांगा की मग जरा तुमच्या पाटलांना तो डबड बदलायला.
अहो सरपंच बाई, पाटलाचा लय जीव आहे माझ्यावर. गाडीच काय, त्यांना मी आता माडी जरी बांधा म्हणलं की नाही तरी ते बांधतील माझ्यासाठी. आणि गाडीचं काय म्हणून बसलात, आजच त्यांना मी गाडी नाही घ्यायला लावली तर सांगा मला, त्याशिवाय मी त्यांना घरात घेत असते.
म्हणजे तुम्ही घेऊ नका घरात, मग जातेत पाटील तिकडं संध्याकाळी.
तसं बरं जाऊन देईल मी, नावाची पाटली नाही मी पण.
आप्पा ढकला थोडा आप्पा,
हा आता पाटील, आता किती टाकलाय अजून कामातून जातोय सगळं.
ढकला थोडा आप्पा, ढकला थोडं. आलं
सगळा दम लागला मला कामातून चालत एकदम.
जवळ आलं आप्पा, जवळ आलंय, ढकला आलं जवळ, ढकला.
लय वेळ झाला तर कामातून चालतो आम्ही.
आवाज आलं आलं जवळ आलंय.
छान का आता तुम्हाला सोडतो आणि आम्ही आता निघतो मग. हा, आणि बघा पाटलान जर गाडी आणली तर तुम्हाला पार्टीच माझ्याकडनं ढाब्यावर, तिथं तिथं बी नाही. हो या मग,
जावा पाटलीन बाई, इथनंच जावा आता, आम्हाला उशीर होतोय पुढे जायला.
या सावकाश बरं का. काय म्हणलं मी, पाटलाने गाडी आणली की पार्टी ढाब्यावर.
गाडी आणली ना पहिल्यांदा तुमच्याच घरी येते पूजा करायला गाडी घेऊन.
अहो पाटलीन बाई, आधी तुमच्या घरी पूजा करा, मग आमच्या घरी घेऊन या.
अहो आणू द्या गाडी, ह्या सरपंचाकडनं कम्प्लेट ढाब्यावर पार्टी. येऊ का?
चालते की. हा हा.
हा आणा गाडी आणतात बघा बाबा का आपल्याला. चला जावा सावकाश. चिया सुद्धा प्यायला चला म्हणा ना ते, आणि गाडी आणायचंय कसं आणायचं आणि काय अवघड आहे. असल्या पाटलाची गाडी ढकलून दुमलो काय का कुठं आणलं होतं कटार. अय ती सुरजन ज्ञाने खानकुटर खानकुटर नसतं का, खानकुटर त्या रूम मध्ये बसले. कुठं बसले?
कॉम्प्युटर.
हा असं असं टाईप करतो. त्यांना बोलू, हाक मार हाक मार इथनंच.
सुरजा, ज्ञान्या, सरपंच बोलवाले तर या.
पाटलाची गाडी ढकलून आयला का नाही, कुठला आणताय डबडं खराट.
बोला की सरपंच.
खालच्या आळीत पाणी गेलं ना अजून कम्प्लीट.
पाईपलाईन असते 2 इंची, पाण्याचा प्रेशर असतो 3 इंची. मग तुम्ही आता काय करा, पाईपलाईन टाका 4 इंची आणि सेटलमेंट काढा 5 इंची.
अय सुरज्या, तू मला नको शिकू. कम्प्लेट कितीच एस्टिमेट काढायचं औ.
सरपंच आयला, सरपंच, तुमच्या पाण्याचं प्रेशर ते बी एवढा.
कम्प्लेट आपण केली का नाही ती पाण्याची टाकी, अजून एक टाकी, दोन टाक्या, परत तिसरी टाकी. टाकीचं पाणी आहे आपल्या काळातला प्रेशर पाण्याचा कम्प्लेट. अय, मी गेलतो ती योशेला, अमेरिकेला र. कम्प्लेट. कुठे गेलतो?
USA, America.
हा, I am going to विमानात बसिंग अँड काना काना तिथं सरपंच परिषद करीन. तर तुम्ही कम्प्लेट काय करीन, ती सॉफ्टवेअर आणले ती करा अत्याधुनिक. कम्प्लेट जोरात झालं पाहिजे. ए गावाची प्रगती कम्प्लेट बिनविरोध पुढचे 20 वर्ष. आबा बी नको, पाटील बी नको, कम्प्लेट आपणच. जावा लागा कामाला.
अहो सरपंच, तुमचं इथं अमेरिका जायचं कॅन्सल झालं होतं. तुम्ही कसं काय म्हणताय सॉफ्टवेअर आणले?
हा अरे, तुला काय माहिती, तवा नाही गेलो र मी, परत गेलतो. आमच्या मेवण्याने हेलिकॉप्टर घेतलं होतं. इकडून रात्रीत गेलो कम्प्लेट, तिकडून दिवस उजाडला होता कम्प्लेट. परत तिथनं निघलो कम्प्लेट, परत इकडं आलो, इकडून रात्रीच झालेली कम्प्लेट. आणि हे कुणाला सांगायचं नसतं मी अमेरिकेत गेलो सांगत नसतो.
कुठं जायचा विषय आहे सरपंच, हा? काय तर गोलमाल सुरू आहे हा?
आबासाहेब. आबासाहेब, ती कॅन्सल झालं का अमेरिकेचं कम्प्लेट.
हा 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 बर बर.
एका रात्रीत मेवण्याने हेलिकॉप्टर घेतलं होतं.
हम्म. हा.
जात नसतं, जात नसतं.
परत एकदा. हा.
पण तुम्हाला सांगतो, ह्या पेट्रोलची एक माग टिपाडच भरून नेलतं. गेलो रात्रीत गेलो काय तिथं पोचलो.
हा.
हा ते अध्यक्ष झाला राव तिथला बी, तिनं स्वागत केलं, पण तिकडे दिवस उजाडला होता.
बर.
आणि चहा पाणी केलं, तिथलं सॉफ्टवेअर घेतलं. हे म्हातारी, तुम्हाला घेऊन जायचं नव्हतं होय.
सरपंच, महत्वाचा विषय, भाऊसाहेब सकाळपासून दिसले नाही, कुठे गेले?
ती कम्प्लीट सगळं ती ठराव मंजूर करून आणायचं आहेत. त्यांना पाठवलं तालुक्याच्या गावाला.
बर.
ए तुम्ही जावा, काम करा. येतील आता, टायमिंग झालाय, येतीलच भाऊसाहेब बी. आला का?
या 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 या.
बसा भाऊसाहेब बसा. म्हणलं का नाही तुम्हाला? ए येळाचं लय पक्क भाऊसाहेब.
टायमिंग टायमिंग बरोबर आहे एकदम.
झाला उशीर.
हा.
तिथं सगळ्या वगैरे द्यावा.
आलं बघा बराबर. झालं का काम समजे?
बरं का आबासाहेब, मी बी मगापासून आलो कटाळून.
हा, बोला की. हा.
येत येत यायला लागलो, बायकून मी गेलो फिरायला.
हा.
गाडी बंद पडलो तर डबड काय पाटलीन बाय वैतागली होती पाटलावर निबार.
हा. हा.
मग काय असली असती का गाडी बिन. आम्ही म्हणलं बायकोला, बायको देखो तर सांगितलं की पाटलिनीला, ए म्हणलं साडी बदलली की गाडी बदलतो.
हा.
फिटवून दिली की पाटलीने.
नवीन नवीन गाडी होती पाटलाची.
अजून नाही डबडं होतं राव.
हा.
ऐका, निभार दिले पिटवून, परत गाडीत आणलं.
हा.
आणि गाडीत आल्यावर मला काय म्हणते, मला ना पाटील साडी घेतील कम्प्लीट, गाडी घेतील कम्प्लीट, माडी बांधली.
हा.
म्हणलं गाडी घेतली, मी डाब्यावर पार्टी घालतो कॉम्प्लेट. भाऊसाहेब
आता जुन्या गाडीचं काय करू आपण, ठरावच घेऊ.
पण मला वाटतंय कुठली गेलो, आल्टो घेईल का?
फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. हां हां.
फॉर्च्युनर. त्यांनी जर फॉर्च्युनर घेतली, आमदार खासदाराची गाडी राव, आपली कुठे इर्टिगा कसा मेळ लागायचा?
हे गाडी आणत असतोय कम्प्लेट. त्यांनी जर गाडी आणली फॉर्च्युनर भाऊसाहेब, तर आपण समजाच नाही ढाब्यावर पार्टी देतो, ढाब्यावर.
सरपंच, आता दोन ठराव.
हां
पहिला ठराव पाटलानं नवी गाडी आणली आणि दुसरा ठराव तुमच्या दहाव्याच्या पार्टीचा टाकतोच लगे लिहून.
कम्प्लेट.
होय सरपंच, आता ही पार्टी रात्रीच्या म्हणल्यावर घेऊन चला की मला बी.
कम्प्लेट. आणू दे पाटलानं गाडी आली, आणत असतो वय गाडी.
गेली मग पार्टीच गेली.
आणली तर आणल, दुसऱ्याची पूजा करायला ह्याच्या दारात काय करायला. पण हो होती नाही तर नाही होती, नेतो तुला बी.
ए तुझ्या
हो,
ए यार, गाडीला धक्का लावा लागा जरा.
धक्का
मग झालं मी लागा गाडी
आम्हाला जायचं खाली पाईपच वाढायला.
ए आर उद्यापासून तुला फॉर्च्युनर मध्ये नेतो, पाईप जोडाय. हा अरे गाडी बंद पडली रे.
पण झालं काय?
हा,
ढकल ढकल चल जरा,
चला धक्का लावा जरा.
लाव जरा धक्का.
उद्यापासून फॉर्च्युनर मध्ये हिंडायचंय म्हणलं चला.
कामातून झालं लागा मी. चला लावा धक्का जरा. लावा.
पण अहो तुम्ही कायच्या पैशाला जाऊ आणि घेऊन येऊ, पैशाचं काय असतं त्याला.
पैशाचं जुगाड काय केलंय?
चला.
पप्पा, विषय लय हार्ड आहे.
तिथं विषय हार्ड, तिथं आबासाहेब लॉर्ड. काय झालंय?
ती पोर गाडीत घालून नेली त्या पोराने.
गाडीचा नंबर बघितला का?
नाही, नंबर नाही बघितला.
गाडी गाडी कसली होती?
पिवळ्या कलरची होती, पिवळ्या.
शाळेची तर नव्हती. हा.
मग काय आता 5 वाजता शाळेत गाडी येत नाही.
पोरग कुणाचं?
आलंय.
या पाटलीन बाई, या खाली. आणली गाडी, देवाच्या दारात आणली आता. काय मगाशी बोललो होतो, सरपंच लय बोलत होते आणि ते सरपंच बाई, हा लावा फोन त्यांना आणि त्यांना म्हणाव ते पार्टी देतो म्हणले होते ना, हा त्यांना म्हणाव पाटलानं गाडी आणली फॉर्च्युनर, ती पार्टी द्या म्हणाव आता ते. हा लावा फोन त्यांना, लावा.
होय की, लावा की फोन पाटलीन बायला, तुम्हाला सकाळी लय होत होती.
पाटलीनबाईचा फोन आता कशाला आलाय? हॅलो.
हॅलो, हा सरपंच बाई.
हा बोला की पाटलीनबाई.
काय म्हणलेलं तुम्हाला, म्हणल्याप्रमाणे आणली की नाही पाटलांनी गाडी?
काय सांगता, कुठली गाडी घेतली?
फॉर्च्युनर आणली, फॉर्च्युनर.
बाई भारीच गाडी घेतली तेव्हा.
म्हणत होते की सकाळी धाब्यावरती पार्टी देणार म्हणून.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
हो हो, आम्ही जातो पुढे, या घेऊन तुम्ही.
बर बर बर, सरपंच आता बाहेर गेले, आले का सांगते त्यांना पाटलांनी गाडी घेतली, पाटलीनबाईचा फोन आलता आणि पार्टीसाठी बोलवले.
हो, आम्ही चाललोय. हां.
आप्पा चला बसा गाडीत, आणि ती गाडी सोडायला आलेत आपले.
त्यांना
हा हा त्यांना बी तिथं जेवायला घालू. बसा गाडीत, चला. चला
आता कुठे डायरेक्ट टाकूया.
दाब्या.
बरं ऐका की, गोळी घेऊ 2 मिनिटं, गोळी घेऊ. काय दवाखाना काय, एक मिनिट, फोन आला बघा बायकोचा. बोला की सरपंच बाय.
हा म्हणलं कुठं आहेत तुम्ही?
मेडिकल दुकानात आहे, गोळ्या घेतोय, गोळ्या.
हा घेतल्या का गोळ्या माझ्या?
गोळ्या आणतो मी, आणतो गोळ्या. हा हा हा.
अहो काय झालं, पाटलीनबाईचा फोन आला होता.
बर.
ते पाटलीनबाईंनी घेतली गाडी,
होय खरं?
मग आपल्याला बोलवले पार्टी संध्याकाळी ढाब्यावर,
कम्प्लेट ढाब्यावर.
आणि म्हणलेत की आपल्याच हस्ते नारळ फोडायचा दोघांच्या.
बर, माझ्यातनं नारळ फोडायचा. हायला.
बोला, काय झालं?
बसली पार्टी आमच्यावर, पार्टी बसली.
काय झालं?
पाटलानं गाडी आणली. मागा म्हणलो होतो त्यांना मी, तुम्ही आणाबर म्हणलो होतो, त्यांच्या बायकोला म्हणलो होतो. हा,
नवी का, नवी का जुनी?
आणि नवी आणली म्हणून.
खरं म्हणतात काय?
अहो बायकोचा फोन आलता.
आता नवी गाडी जर असेल तर मी ठराव घेतो.
आवटा राव राहू द्या, मी मागा त्याच्या बायकोला म्हणलो होतो, तुम्ही जर तुमच्या पाटलानं कम्प्लेट तोपर्यंत गोळ्या द्या की राव, तिकडे आमच्याकडे बसले द्या, ती पॅन्टी द्या, दोन ब्रश द्या, आता घासतो दातन काय करताय, ती द्या गोळ्या पटकट.
देवाला जायचंय आता, दात घासणारच की.
ऐका,
बर बर.
द्या 4-5 द्या राव, नाही तर द्या पाकिट, लय पाय दुखते तर.
सरपंच
किती झाले तर सांगा.
ऐका, ती जाऊ दे, तुम्हाला आता गाडी घ्यावी लागते फॉर्च्युनर. आता काय तर करा, पुढच्या वर आम्हाला सरपंच करा, आम्ही मदत करतो तुम्हाला.
तुम्हाला करतो उपसरपंच, मी सरपंच.
अहो सरपंच, एकदा तर आम्हाला होते की 2.5 वर्ष तुम्ही, 2.5 वर्ष आम्ही. अहो, मुख्यमंत्री 2.5 वर्ष करते ते, सरपंच पदाला काय हरकत आहे?
आबा ठरलं, अजून लांब आहे ना इलेक्शन, बिनविरोध करायचा. आता तुम्ही माझा दोस्त झालाय, करून टाकू. आत बसली पार्टी, आता काय करू, फोडून नारळ.
ते गाडीचं मिटवा लागतंय.
पण तेजीच आहे का अजून कोणाची आणली ती बी बघावं लागणार आहे.
पाटील साहेब हा हा,
लय चाबर आहे, कुठल्या खात्याकडे आणली काय माहिती, लय खाते पण आहे ती.
कम्प्लेट
अहो तात्पुरती बी आणली असेल, त्याचं बघावं लागेल.
कम्प्लेट.
हा,
भाऊसाहेब ही म्हणताय की बरोबर आहे. बरं आता किती झालं सांगा.
20 रुपये दे, 20.
बर ठेवा लिहून. हा समजा,
बर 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 बर,
त्यांचं बी खातं आता ओपन करा.
हा चला चला चला,
महिन्याच्या महिन्याला देतो.
बिल काढू की आपण.
हा बिल काढू की, घरात गोळी खाल्ली बी. चला, काय लय भारी झालाय काम आता पाटलाच बघू खरंच.
आता आलोय आपण इथं. हा, सरपंच बाई कुठे आहेत बघा, त्यांना लावा फोन. हा चला पाटलीन बाई, बघा तुम्ही म्हणला हा आणली गाडी तुमच्यासाठी. हा
एवढा जीवच आहे तुमचा माझ्यावर तर.
अहो जीव आहे म्हणून तर गाडी घेतली ना तुमच्यासाठी म्हणून. हा पाटलीन बाई बसा इकडं. आप्पा या की इकडं. झालं मनासारखं. हम्म?
मग काय?
आणली राव पाटलाने गाडी. ते
आणले आणले, आला माझ्याकडे बसली की राव पार्टी पण.
आता तुम्ही शर्यत लावली होती सरपंच.
भाऊसाहेब कम्प्लीट.
हा,
आयला तळमेळ आमच्याचकडे बसला कशाचा काय म्हणता, फोन केला की मी ये म्हणून.
सरपंच बाई बी या लागलेत. हा, आणि आमच्याकडे
मागणं गाडी बोलवलं, मागणं गाडीनं. बघू आता आपण जाऊ पहिलं. हा चला.
आता काय कम्प्लीट बसलं. जाऊ द्या, बघू आपण परतच्या परत. असं हो, काय करताय, खायचं तर काम करू. गाडी आणलीच पण पण जरा कंप्लेंट, जरा मला बी जरा संशय वाटतो.
आबासाहेब, गाडी आणू नाही आणू, गाडी दिसली आता पार्टीला बसायचं ना आपल्याला. हा? सरपंच हो का?
का?
राम राम सरपंच, या.
कस काय सरपंच, पाटलाचा नाद आहे, आणली का नाही गाडी?
आणले राव.
आता पार्टी द्यायची. दुपारी लय जीव वैतागून गेला गाडी ढकलून, त्यामुळे मी निवार बॅटिंग करणार आहे आता. उद्या पेर.
आप्पा, सरपंचाने सुद्धा शब्द पाळला आमच्या. पार्टी देतो म्हणलं की आणलं का नाही धाब्यावर?
हा.
हा.
आणली दिली की आता तुम्ही बोलल्याप्रमाणे आणलीच की, पण खरंच एवढी मोठी गाडी घेतली, पाटलांनी पार्टी द्यायला पाहिजे.
काय बा? होय की मग.
हा.
सरपंच, आप्पा, पार्टीचं काय तुम्ही लागला सांगायला राव? अहो, एवढी 55 लाखाची गाडी आपण घेतली म्हणल्यावर लाखभर रुपये जेवायला असं उडवून टाकू की आपण, हा का हो सरपंच?
हे पटलं काय काय म्हणा. अहो, मागच्या आठवड्यात माझ्या मेवण्याने हेलिकॉप्टर घेतलं होतं. काय कम्प्लेट असं रात्री गेलो तिकडं अमेरिकेत दिवस उजाडला.
ते अमेरिकेला गेलेलं तुम्ही तेच का?
हा
हा, आपल्या इथे उतरलो होतं वावरात.
कम्प्लीट राव.
मग आबासाहेब त्याची पार्टी राहिली.
होय, ही बी राहिली.
पाटील देतो म्हणल्याचं तुमचं
हं.
नाही नाही, हेलिकॉप्टरची.
अभिनंदन बर का. हो, अभिनंदन पाटील वहिनी, कॉम्प्लेट अभिनंदन बर का.
हा.
आणली की.
आले की सरपंच बाई.
या या या, बसा. सारखं मागं नीट बसा, पडता बिडता खायचं कमी आहे.
पाटलीन बाई, घेतली की अहो तुम्ही गाडी. गाडी घेतली तुम्ही, पण पार्टी द्यायला लावली आम्हाला.
हो सरपंच बाई, काय सांगते पार्टीचं? आमचे पाटील देतील जेवण. सांगा ऑर्डर.
ए, एक काम कर आता, ह्यांना का नाही आपल्या हॉटेलमध्ये जेवढ्या जेवढ्या भाज्या आहेत का सगळ्या, पालक पनीर, काजू करी, मेथी काय बैंगन मसाला, ती पनीर जेवढं का असेल. हा, आणि एक काम कर, स्वीट मध्ये काय बघ आपल्याकडं, कारण काय आहे, आमच्या सरपंचाला ती जाम आवडते, काय गुलाबजाम. हा हा, तर ती सगळं जेवढं काय का नाही तेवढं सगळं घे जेवायला. हा, बस का?
पाटील, भाज्याचं राहू दे, पहिलं स्नॅक्सला मसाला पापड तर मागवा.
आबासाहेब, तुम्ही पटनाला का हलकं समजता का? पाटील वर वर दिसत ना, तेवढेच खाली पण खोल खोल आहे.
पाटलीनबाईंनी गाडी घेतली, आपण ट्रॅक्टर घेऊया की.
ट्रॅक्टर घेतला.
अहो भाऊसाहेब, वहिनी मध्ये तर ट्रॅक्टर घ्या की तिथनं आपल्या कुरुडे चौकात मोहित्याच्या इथनं 10 रुपये ट्रॅक्टर आहे.
पण पत्ता सांगा की राव तेवढा.
कुठं पंढरपूरला जाताना डाव्या साईडला ते मोहित्याचं आपलं, तिथनं घ्या.
बाबासाहेब, अरे वा, पापड तुमचे.
एक नंबर पेत आहे. बाकीचं कुठं आहे?
येतंय की मागणं या या तर चालू करा.
भाऊसाहेब.
तिकडे राहिले ते.
बाबी का करणार ते?
अहो पाटील, एवढी मोठी गाडी आणली, पैशाचं काय केलं?
हो साहेब, तुम्हाला म्हणून सांगतो, माहिती का, पाटलीच्या हौशीसाठी 2 एकर इकली, पण त्यांनी म्हणले का नाही म्हणून गाडीच आणली.
ह्याला म्हणायचं हाऊस.
इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.